All India joke या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी रहा, हसत रहा. बाई, अरे केळी काय भाव दिली? केळीवाला, 30 रुपये डझन. बाई, अरे पण फार नरम आहेत. केळीवाला, अहो बाई, कधीतरी खायला पण घेत जा की. मधू तिच्या लहान बाळाला पाजत असते. बाजूला असलेली शेजारीण म्हणते, अगदी बापासारखं चोखतो. चाळीत भांडणे चालू असतात. मुलीची आई, तुमचा मुलगा बाहेर काय उद्योग करतो ते माहीत आहे का तुम्हाला? मुलीची आई, तुमची पण मुलगी काय धुतल्या तांदळासारखी नाही. तिची पपई बघा, पार नासून गेलेली आहे. तिचे पेरू तर बघा, दाबून दाबून पेरूचा तर वासच उठलाय. अख्ख्या गल्लीने तिला तेल लावून पचापच केलं. शाळेमध्ये मुख्याध्यापक साहेबांचा निरोप समारंभ. बाईंना भाषण करायला सांगितलं. त्यांना अगदी भरून आलं. त्या एवढंच बोलू शकल्या. मुख्याध्यापक साहेब रोज तेल लावून चोळत असत. सरांच्या सोबत काम करता करता मला दिवस कसे गेले ते कळलंच नाही. मुलगी, ऑफिसमध्ये माझं लैंगिक शोषण होतंय. मैत्रीण, का गं, काय झालं? मुलगी, अगं ऑफिसातला सावंत मला सारखा म्हणतो, तुझ्या केसांचा वास खूप छान येतोय. मैत्रीण, मग वाईट काय आहे त्यात? मुलगी, अगं त्याची उंची 2.5 फूट आहे. 15 तारखेला बाहेर जाताना एखादी मुलगी जर वाकडी चालत निघाली तर समजायचं तिचा व्हॅलेंटाईन डे जोरात साजरा झालाय. नुसता तेल लावून पचापच. झिंगाडे सर, टक्कल असलेल्या बऱ्याच पुरुषांच्या पॅन्टचे खिसे आतून फाटलेले का असतात? गण्या, त्यांनाही कधी कधी वाटतं की केसातून हात फिरवावा. झिंगाडे सर, तू बाहेर निघ येडपटा, तुला कितीदा सांगितलं आहे तू शाळेत येत नको जाऊ.
इसकी मोहब्बत पर कैसे शक करूं यारो, शादी का कार्ड देने आई थी, फिर भी पचापच देकर गई. एका मुलाने एका मुलीला प्रपोज केलं. ती हसून पुढे जाऊ लागली. मुलगा, कमीत कमी उत्तर तर दे. मुलगी, आजपासून तू स्वतः हलवायचं नाही, आजपासून मी हलवते तुझं तेल लावून. मी एकदा बसने प्रवास करत होतो. शहरातील एक मुलगी माझ्या सीटवर येऊन बसली. झोपेत माझा हात तिच्या पेरूला लागला. मी म्हणालो, सॉरी हो, चुकून झोपेमध्ये माझा हात लागला. मुलगी म्हणाली, काही नाही हो, असू द्या, चोळायचं असलं तर चोळा, दूध प्यायचं असलं तर दूध प्या. बाई, अरे केळी काय भाव दिली? केळीवाला, 30 रुपये डझन. बाई, अरे पण फार नरम आहेत. केळीवाला, अहो बाई, कधीतरी खायला पण घेत जा की. मधू तिच्या लहान बाळाला पाजत असते. बाजूला असलेली शेजारीण म्हणते, अगदी बापासारखं चोखतो. चाळीत भांडणे चालू असतात. मुलीची आई, तुमचा मुलगा बाहेर काय उद्योग करतो ते माहीत आहे का तुम्हाला? मुलीची आई, तुमची पण मुलगी काय धुतल्या तांदळासारखी नाही. तिची पपई बघा, पार नासून गेलेली आहे. तिचे पेरू तर बघा, दाबून दाबून पेरूचा तर वासच उठलाय. अख्ख्या गल्लीने तिला तेल लावून पचापच केलं. शाळेमध्ये मुख्याध्यापक साहेबांचा निरोप समारंभ. बाईंना भाषण करायला सांगितलं. त्यांना अगदी भरून आलं. त्या एवढंच बोलू शकल्या. मुख्याध्यापक साहेब रोज तेल लावून चोळत असत. सरांच्या सोबत काम करता करता मला दिवस कसे गेले ते कळलंच नाही.
मुलगी, ऑफिसमध्ये माझं लैंगिक शोषण होतंय. मैत्रीण, का गं, काय झालं? मुलगी, अगं ऑफिसातला सावंत मला सारखा म्हणतो, तुझ्या केसांचा वास खूप छान येतोय. मैत्रीण, मग वाईट काय आहे त्यात? मुलगी, अगं त्याची उंची 2.5 फूट आहे. 15 तारखेला बाहेर जाताना एखादी मुलगी जर वाकडी चालत निघाली तर समजायचं तिचा व्हॅलेंटाईन डे जोरात साजरा झालाय, नुसता तेल लावून. झिंगाडे सर, टक्कल असलेल्या बऱ्याच पुरुषांच्या पॅन्टचे खिसे आतून फाटलेले का असतात? गण्या, त्यांनाही कधी कधी वाटतं की केसातून हात फिरवावा. झिंगाडे सर, तू बाहेर निघ येडपटा, तुला कितीदा सांगितलं आहे तू शाळेत येत नको जाऊ. इसकी मोहब्बत पर कैसे शक करूं यारो, शादी का कार्ड देने आई थी, फिर भी पचापच देखकर गई. एका मुलाने एका मुलीला प्रपोज केलं. ती हसून पुढे जाऊ लागली. मुलगा, कमीत कमी उत्तर तर दे. मुलगी, आजपासून तू स्वतः हलवायचं नाही. आजपासून मी हलवते तुझं तेल लावून. ऑल इंडिया जोक या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी रहा, हसत रहा.